नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला इथे साध्या सोप्या अशा साठ्याच्या करंज्या दाखवणार आहे. जास्त तामझाम करायची गरज नाही, अशा ह्या साध्या सोप्या करंज्या तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम असतो की त्यांचं छोटं बाळ आहे किंवा त्या एकट्या राहतात आणि मदतीला कोणीच नाही, तर त्यांच्यासाठी एकदम शॉर्टकटमध्ये हा साठ्याच्या करंज्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अगदी लेयर्स पण येणार आहेत आपल्याला, ज्या आपण साठ्याच्या करंजीला बघा कसे पदर सुटतात त्याच प्रकारे यालासुद्धा पदर सुटणार आहेत आणि कमी वेळामध्ये तयार होतात. मेन म्हणजे कमी वेळात तयार होतात, एकटीसुद्धा बाई याला बनवू शकते, एवढ्या ह्या सोप्या करंज्या आहेत. तर चला आपण रेसिपी पाहूया. तर मी इकडे एका वाटीमध्ये असं मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये तूप गरम करून घेतलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे डालड्याचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्याच्यामध्येच मी इथे 1.5 ग्लास पाणी घेऊन पीठ मळायला घेतलं. आता मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. असा गोळा बनवून घेतलेला आहे मी. आणि पीठ बघा थोडंसं घट्ट आहे आणि पातळसुद्धा नाही झालं, म्हणजे पीठ मीडियम आहे. तर साठ्याची मी ती तयारी करत आहे. ते राहिलेल्या तुपामध्ये मी इथे 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून मस्त फेटून घेतलं. आणि आता चला आपण त्याची जी पोळी मी तुम्हाला दाखवणार आहे ती करून घेऊया. इथे बघा मी एकच पोळी लाटलेली आहे. आपल्याला एकच पोळी इथे लाटून घ्यायची आहे. ज्या साठ्याच्या करंज्या आपण करतो त्याला 3 पोळ्या आपल्याला लाटून घ्याव्या लागतात, पण याला तशी गरज नाही आहे. अगदी कमी वेळामध्ये तयार होते आणि आपल्या करंजीला मस्त असे लेयरसुद्धा सुटणार आहे, जसं की साठ्याच्या करंजीला बनवतो तसं. पण त्याला खूप वेळ लागतो, तसं याला वेळ अजिबात लागत नाही, लवकर फटाफट बनवून तयार होतात या. तर बघा मी इकडे मस्त अशी एक पोळी लाटून घेतलेली आहे, पातळ अशी, जे आपण रोजची बनवतो त्याच प्रकारे मी इथं करून घेतलेली आहे. तर तयार झालेली आहे आपली जी पोळी आहे ती साठा लावण्यासाठी. तर मी इथे आता व्यवस्थित असा साठा लावून घेणार आहे. याला पूर्ण काटोकाट इथे आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी ते साठा कसा लावत आहे ते. पूर्ण बाजूला सगळीकडे आपला साठा इथे लागलेला पाहिजे. जास्त नाही पण पातळ अशी लेयर्स आपल्याला याला द्यायची आहे साठ्याची. बघा मी एक्स्ट्राचा जो आहे तो सुद्धा इथं काढून घेतलेला आहे. लावताना जरासा थोडासा जास्त लावायचा आणि नंतरचा एक्स्ट्राचा काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला सुद्धा सोपं पडेल. आता थोडासा मी इथे मैदा याच्यावर शिंपडून घेतलेला आहे, अगदी थोडासा. आता बघा मी हे एकेकडनी कसं जे आपली पोळी घेतली होती त्याला फोल्ड करून घेत आहे.
दाबू दाबू असं आपल्याला याला घ्यायचं आहे दाबून, जेणेकरून जे मध्ये आपले जे हवा असते याच्या ते सुद्धा निघून जाईल. असं हाताने प्रेस करत करत आपल्याला याचं रोल करून घ्यायचं आहे बघा. तर मी मस्त असा इथे रोल करून घेतलेला आहे. थोडंसं त्याला हाताने प्रेस करत आहे. आता मी याला चाकूच्या सहाय्याने कट करून घेत आहे. आता असे मोठे मोठे असे गोळे करून घेत आहे. जरा जास्तच करायचे आहेत आपल्याला इथे गोळे, कारण थोडीशी जाडसरच याची लाटी पाहिजे, ज्यामुळे आपले जे लेयर्स आहेत ते येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता किती आकाराची आहे, तुम्ही अंदाज घेऊ शकता. सगळ्या लाट्या इथे मी अशा पाडून घेतलेल्या आहेत. आता जी आपली लाटी आहे ती बघा, जे आपली लेयर्सची बाजू आहे त्या साईडनं नाही, वरच्या बाजूने आपल्याला प्रेस करायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलेली आहे. लेयर्सच्या बाजूने नाही तर वरच्या बाजूने इथे आपल्याला तिला प्रेस करून घ्यायची आहे. आकार बघा त्याचा चौकोनी असा आकार झालेला आहे. आता मी काय करणार आहे, याला लाटून घेणार आहे मी. तर लाटताना सुद्धा आपल्याला याला गोल असं लाटायचं नाही आहे, चौकोनीच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. आपली जी लाटी आहे ती बघा तुम्ही चौकोनीच आकारामध्ये होत आहे, गोल आकार तिला आलेला नाही आहे जास्त. तर मी आता याच्यामध्ये सारण भरून घेत आहे. तर तुम्ही लाटी बघू शकता, जास्त पातळसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही आहे, मीडियम अशी लाटी मी घेतलेली आहे. आणि आकारसुद्धा बघा चौकोनी असा झालेला आहे. आणि जो मध्यभागी आहे त्यामध्ये मी सारण भरणार आहे, जेणेकरून आपली करंजी जी आहे ती अशी त्रिकोणी आकारामध्ये होणार आहे. याच्यामुळे तुम्ही गोलसुद्धा करू शकता, पण मी इथे अशा चौकोनीच लाट्याचे बनवून घेतलेले आहे. करंजी थोडीशी त्रिकोणी आकार घेते याची, गोलसुद्धा नाही दिसत हे, तुम्ही बघू शकता त्रिकोणी दिसत आहे ही.
तयार आहे बघा आपली करंजी. तुमच्याकडे सुरी किंवा असेल किंवा जो चमचा असतो आकार द्यायचा त्याच्याने सुद्धा तुम्ही देऊ शकता, पण माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी ही अशीच ठेवलेली आहे. आता मी इथे दुसरी पण लाटीचं लाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे सारण भरलेलं आहे आणि खालच्या साईडने मी जे आपले दोन हे आहेत ते प्रेस करून दाबून चिटकवून घेत आहे याला. आता थोडंसं मी ते चाकूच्या मदतीने मी इथं साईडचं जे आहे ते कट करून घेत आहे. पण एक्स्ट्राचं पीठ मग तेवढं नव्हतं, त्याच्यामुळे मला जास्त कट करता आलेलं नाही. आता इथे मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम जरा कमीच आहे, पण जास्त तेल तापलेलं नाही. तुम्ही बघू शकता अगदी तेलामध्ये मी करंजी टाकलेली आहे तरीसुद्धा ते करंजीला बुडबुडे आलेले नाहीत. तर आता कुठे आपल्या करंजीला बुडबुड्या थोड्याशा येत आहेत बघा. अगदी जराशी थोडंसं तेल आपलं इथं गरम झालेलं आहे. तर मी ते सगळ्या करंज्या टाकून घेत आहे तळायला. गॅसची फ्लेम इथे मीडियमच आहे, जास्त नाही आहे. तर याला आता आपण पलटून घेऊया. दोन्ही बाजूनी आपण याला मस्त असं खरपूस असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. आलटी पलटी करून आपल्याला याला तळून घ्यायचं आहे बघा. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त करंज्या इथे तयार झाल्या आहेत, अगदी समोस्यासारख्या दिसत आहेत आणि लेयर्ससुद्धा किती मस्त आलेले आहेत याला. अगदी ती आपण 3 पोळ्याची करंजी करतो ना त्या प्रकारचीच ही करंजी तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त असे लेयर आलेले आहेत या करंजीला. मी तुम्हाला याला फोडून दाखवते. अगदी खारीसारखी दिसत आहे ही. एक एक याचा पदरसुद्धा सुटत आहे बघा. लेयर्स याचे एक एक खारीसारखे झालेले आहेत. तर माझे व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच थोडा जरी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.